भारतीय जनता पार्टी ही पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या घरची नसून ती कार्यकर्त्यांची पार्टी आहे, असा घरचा आहेर अनुसूचित जाती मोर्चाचे माजी अध्यक्ष अशोक कटके यांनी दिला.
अशोक कटके हे सोलापुरातील भाजपचे जुने जाणते निष्ठावंत कार्यकर्ते, पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे माजी अध्यक्ष. गेल्या 35 वर्षांपासून पक्षात निष्ठेनं कार्य करणारे अशोक कटके यांचं आणखी एक खास वैशिष्ट्य असं की सोलापूर लोकसभा मतदारसंघातील ते एकमेव अनुभवी, पात्र आणि समर्थ उमेदवार, कारण त्यांनी यापूर्वी अनेक निवडणुका यशस्वीपणे हाताळल्या. त्यामुळं तळागाळातील कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्या पाठीशी. संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढल्यामुळं कोपरान कोपरा त्यांना माहीत. प्रदेश पातळीवरून सुद्धा त्यांची उमेदवारी गृहीत धरण्यात आली होती. असं असताना अशोक कटके यांनी नुकताच भाजपचा राजीनामा दिला होता. ही खबर डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर गेली. त्यांनी मराठवाडा दौऱ्यादरम्यान ताबडतोब अशोक कटके यांची समजूत काढण्यासाठी आपले खास दूत तथा महाराष्ट्र अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष सुभाष पारधी यांना सोलापुरात पाठवलं. सुभाष पारधी सोलापुरात आले. त्यांनी अशोक कटके यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि समजूत काढली. तेव्हा कुठं अशोक कटके यांनी आपला राजीनामा मागं घेतला. असं घडलं तरी काय अशोक कटके यांच्या बाबतीत की त्यांनी राजीनाम्याचा निर्णय घ्यावा? या प्रकरणाबाबत बातमी मागील बातमी शोधण्यासाठी IN SOLAPUR NEWSचा कॅमेरा डायरेक्ट अशोक कटके यांच्या घरी जाऊन पोहोचला. तेव्हा त्यांनी एकाहून एक जबरदस्त स्फोट घडवले. अशोक कटके यांनी पहिला बॉम्ब टाकला की पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांना मुळात राजकारणच कळत नाही, त्यांनी घरी बसावं. भाजप ही काही पालकमंत्र्यांची घरची पार्टी नाही, ती कार्यकर्त्यांची पार्टी आहे. पालकमंत्र्यांची पक्षात हिटलरशाही, हुकुमशाही, एकाधिकारशाही चालू आहे.
मुळातच मी राजीनाम्याचं प्रमुख कारण म्हणजे पालकमंत्री विजयकुमार देशमुख. पालकमंत्री विजयकुमार देशमुख जेव्हापासून त्यांना हे खरं तरी त्यांनी खरं राजकारण पडूच नाही असं माझं मत आहे, कारण त्यांना राजकारण काय आहे ह्यांना काय कळालंच नाही. खरं तरी आम्ही आलो ह्या पक्षामध्ये तर वल्याळ साहेबांमुळं. वल्याळ साहेबांचं जे काम होतं की प्रत्येकाला प्रत्येकाच्या नावानिशी ओळख करून घेणं आणि ओळखतसुद्धा होते. हे नाही काय एक व्यापारी होते आणि व्यापारी म्हणून आले आणि त्यांना ह्या तळागाळातून कार्यकर्ता कसा निर्माण होतो आणि ते कार्यकर्त्याची फळी कशी असते आणि पक्ष कसा असतो यांना माहिती नाही. त्यामुळे खरं तर त्यांनी ह्या पदावर बसणं पण योग्य नाही असं मला वाटतंय.
त्यामुळं त्यांची हिटलरशाही जी चालली आहे त्याला कंटाळलो आम्ही. इथं अनेक लोकांची गळचेपी झाली त्यांच्यामुळे.
पालकमंत्र्यांनी अनेक ज्येष्ठांची तिकीटं कापून बाहेरच्यांना दिली, आता तेच पक्षात नाहीत असंही अशोक कटके म्हणाले.
अहो, जुन्या माणसाला त्यांनी तिकीट कापत गेले. लोक विधानसभात महानगरपालिकेचं तर कहर केलं त्यांनी. जे इमान एतबारे काम करणारे भाजपाचे सच्चे कार्यकर्ते सोडले आणि उगाच त्यांच्या लंजपंजूला कुठंतरी त्याला देऊन टाकले आणि ते आता सध्या पक्षात बी नाहीत, लोक बाहेर निघून गेले. आणि मध्यमधला पण विचार केला तर विचार करतो की जे आपले प्रामाणिकपणे भाजपाचं काम करणाऱ्या माणसाला त्यांनी जाणून लावलं आणि लोकांना तिकीट दिलं आणि ते निघून गेले बाहेर. त्यामुळे मला थोडं वाईट वाटलं. आणि त्यांना माहीत आहे की लोक विधानसभेला स्वतःहून अशोकराव आपण काय करायचं बरं का, काय करायचं, आता विधानसभा लागली, कसं कसं करायचं, ह्याच पालकमंत्र्यांनी मला विचारून आम्ही बैठका घेऊन आम्ही असं असं पद्धतीनं करायचं असं 10 वेळा ठरलं. आता कुठे गेलं अशोक कटके? लोकसभेला अशोक कटके दिसला नाही. हां, असं नसतंय ना.
पालकमंत्र्यांच्या हुकुमशाहीला अनेक जण वैतागले असून त्याचा लवकरच उद्रेक होणार असा इशाराही अशोक कटके यांनी दिलाय.
महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी बघावं, तुम्ही थोडा विचार करा ना की कुणाला त्यांनी तिकीट दिलं सांगा. मला दिलं नाही, रमेश होटकरला दिलं नाही, रोहिणी तडवळकर नाही, मोहिनी पत्की मॅडम नाही, इंदिरा कुडकेल नाही, विजय वड्डेपल्ली नाही, पांडुरंग दिड्डी नाही, जगदीश पाटील नाही, असे दिग्गज जे सोलापुरातले फाउंडर असलेले काही नगरसेवकांना किंवा माणसांना त्यांनी तिकीट दिलं गेलं नाही, पदाधिकारी तिकीट गेलं नाही. यांना काय साध्य करायचं मला काहीच कल्पना नाही. नौक्याला दिले का दिले म्हणून माहीत नाही. आणि जे नौक्याला दिले दुसऱ्या पक्षातून आणले, त्यांना तिकीट दिलं, त्यांना नगरसेवक केलं, पण ते आज पक्षात सुद्धा नाही, वंचिताचं काम करावं. मग आता मला सांगा, एखादा काहीतरी पक्षाविरोधात काम करत असताना लगेच ताबडतोब काढून टाकतात. मग आता हे नगरसेवक सहज बाहेर पडून आता दुसऱ्या पक्षाचं काम करतात, मग त्यांना काय कारवाई करणार पालकमंत्री, मला कळालं नाही.
पालकमंत्री महोदय, लक्षात घ्या आपल्या पक्षात काय चाललंय ते. अशोक कटके यांनी दिलेला इशारा गांभीर्यानं घ्या, अन्यथा.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम।